नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलवर. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. जिल्हा निहाय अर्ज संख्या किती आहे, जिल्हा निहाय जागा किती आहेत आणि तसेच कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो या सर्वांबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. या अगोदर एक शिपाई या पदासाठी डिटेलमध्ये आपण व्हिडिओ तयार केला होता. जिल्ह्यानुसार जागा किती आहेत, अर्ज किती आलेले आहेत, किती उमेदवारांची निवड होऊ शकते जिल्हा स्तरावर, डिटेल व्हिडिओ त्यामध्ये आपण जे आहे माहिती पाहिली होती. तर त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला क्लर्क संदर्भात बऱ्याच कमेंट आल्या होत्या की क्लर्कचा पण व्हिडिओ बनवा, लिपिकचं पण सांगा, लिपिक पदासाठी डिटेल डिटेलमध्ये व्हिडिओ बनवा किंवा क्लर्कचा व्हिडिओ जो आहे तो बनवा, अशा बऱ्याच कमेंट्स आपल्याला क्लर्क संदर्भात आलेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण अगोदर आलेली अर्ज संख्या, त्यानंतर जागा किती आहेत ते आणि सर्वात शेवटी कट ऑफबद्दल माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता शिप जे पदांची नावे आहेत ते सुद्धा दिलेले आहेत, शिपाई, क्लर्क, लघुलेखक आणि त्यानंतर अगोदर आहे तुमचा जिल्हा. तर जिल्हा निहाय एकूण अर्ज संख्या किती आहे त्या संदर्भात ही माहिती आहे. जर आपण क्लर्कचं पाहिलं, शिपाईचं आपल्याकडे अगोदरच आलेली होती, त्यानंतर लघुलेखक आणि क्लर्क ही बाकी होती. तर पहा, अहमदनगरमध्ये क्लर्क पदासाठी आलेले आहेत चार हजार नऊशे ऐंशी. शिपाईबद्दल आपण पहिलेच बोललेलो आहोत. तर तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल त्याबद्दल इथे जी आहे ती संख्या पाहू शकता. तर काही जिल्ह्यामध्ये आपल्याला एकदम कमी अर्ज आलेले दिसतात क्लर्कसाठी. जर तुम्ही इथे पाहिलं सी एस एम मुंबई इथे आपल्याला फक्त सहाशे तीन अर्ज आलेले आहेत. त्यानंतर स्मॉल कॉज मुंबई इथे सुद्धा सातशे एकवीस अर्ज आलेले आहेत. धुळेमध्ये जर पाहिलं आपण तर सातशे अडुसष्ट अर्ज आलेले आहेत. नंतर आपण जर स्क्रोल केलं जालनामध्ये पाहू शकतो आठशे सतरा आणि नंदुरबारमध्येही जर आपण पाहिलं तर आठशे चौऱ्याण्णव असे एकूण अर्ज आपल्याला आलेले दिसतात क्लर्क या पदासाठी, म्हणजेच कनिष्ठ लिपिक या पदासाठी. तर पहा मित्रांनो, कमी अर्ज येण्याचं कारण हेच नाही की त्या ठिकाणी जिल्ह्यात कमी अर्ज आलेले आहेत, त्याचं मुख्य कारण असंही असू शकतं कारण की या जिल्ह्यांमध्ये जागासुद्धा कमी होत्या. क्लर्कच्या ज्या जागा होत्या, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये कमी अर्ज आलेले आहेत तिथे जागासुद्धा कमी आहेतच. तर पहा, आपण ही पाहिली अर्ज संख्या, याचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज केलेला असेल तो जिल्हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण की जिल्हा स्तरावरच तुमचा कट ऑफ लागणार आहे किंवा जी लिस्ट लागणार आहे निवड यादी, त्यानंतर तुमची स्किल टेस्ट होईल. मग शिपाईसाठी जर असली तर स्वच्छता आणि चापल्यता चाचणी, क्लर्कसाठी जर असाल तर टायपिंगची टेस्ट ही तुमची टेस्ट होणार आहे. आणि तुमची कॉम्पिटिशन फक्त जिल्ह्यातल्या उमेदवारांसोबत आहे, म्हणून संपूर्ण अर्ज संख्येशी तुमचा काहीही संबंध नाही. तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज केलेला असेल तेथेच तुम्हाला कॉम्पिटिशन त्याच मुलांसोबत करायची आहे. यानंतर पाहूया आपण जागा किती आहेत, हे आपण अर्ज पाहिले. तर पहा मित्रांनो, हा आहे जागेचा तक्ता. यामध्ये जिल्ह्यानुसार जागा किती आहेत आणि प्रतीक्षा यादी म्हणजे निवड यादी किती उमेदवारांची लागणार आहे, त्यानंतर प्रतीक्षा यादीत किती उमेदवार असतील त्या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे.
इथे तुम्ही जागेबद्दल स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज केलेला असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा ही संपूर्ण पी डी एफ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ही डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात आलेले अर्ज आणि तुमच्या जिल्ह्यात असणाऱ्या जागा याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे, कारण की ते तुमच्या मेरिटसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. तर पहा मित्रांनो, ह्या होत्या जागा. याच्यापूर्वी पाहिले आपण अर्ज, आता वळूया आपण आपल्या कट ऑफकडे. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत तुम्ही जे कमेंट्स करता की मला इतके मार्क आहेत तितके मार्क आहेत, तर त्यामध्ये काही काही उमेदवार काय करतात, पदच लिहित नाही. तेरा मार्क सांगतात, अठरा मार्क सांगतात, एकवीस मार्क सांगतात. तर काय आहे, तुम्ही जर कमेंट करत असाल तुमच्या मार्क्सबद्दल तर तुम्ही अगोदर तुमचा जिल्हा मेन्शन करा, कारण की जिल्हा निहाय वेगवेगळा कट ऑफ लागणार आहे, त्यामुळे तुमचा जिल्हा महत्त्वाचा आहे. तुम्ही फक्त जर मार्क कमेंट्स केले तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तर पहा, कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही काय करू शकता, अगोदर तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमची पोस्ट, तुमची पोस्ट कोणती आहे, कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज भरलेला आहे, मग ते लघुलेखक आहे, कनिष्ठ लिपिक आहे की शिपाई आहे, हे ज्या या तीनहीपैकी जे पोस्ट असेल त्याचं तुम्ही नाव लिहा आणि त्यानंतर तुमचे मार्क्स लिहा. अगोदर तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमची पोस्ट आणि सर्वात शेवटी लिहायला आहे तुम्हा तुम्हाला मिळालेले मार्क. आणि पहा मित्रांनो, तुमच्या मार्क्समध्ये बदल होणार आहे, कारण की नॉर्मलायझेशनमुळे आपल्याला बाकीच्या परीक्षेचा जर आपण अंदाज घेतला, टी सी एसनेच ही परीक्षा कंडक्ट केलेली आहे आणि इतर विभागाचा अनुभव बघता आपल्याला नॉर्मलायझेशनमध्ये पूर्ण बदल होण्याचे चान्सेस आहे. एखाद्या कॅन्डिडेटचे मार्क कमीही होऊ शकतात आणि एखाद्या कॅन्डिडेटचे मार्क्स जे आहेत ते वाढूही शकतात. त्यामुळे तुमचा फायनल रिझल्ट जो लागणार आहे तो आफ्टर नॉर्मलायझेशनच लागेल आणि नॉर्मलायझेशन ही महत्त्वपूर्ण भूमिका तुमच्या परीक्षेमधली राहणार आहे. त्यापूर्वी पहा मित्रांनो, इथे आपण काही माहिती यामध्ये पाहू शकतो. शिपाईपेक्षा जागा जास्त आहेत, कशाच्या, लिपिकच्या. लिपिकच्या कट ऑफ संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. शिपाईबद्दल मी अगोदरच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर पहा, इथे शिपाईपेक्षा जागा जास्त आहेत लिपिकच्या. त्यानंतर शिपाईपेक्षा एकूण अर्जसंख्या कमी आहे, म्हणजे शिपाईच्या तुलनेत जर आपण अर्ज पाहिले तर लिपिकसाठी जे आहेत ते कमी अर्ज आलेले आहेत आणि साठ टक्के भरती बाकी आहे. याचा अर्थ काय की शिपाईसाठी काय होतं, फक्त पन्नास गुणांची एकूण भरती प्रक्रिया राहणार आहे. त्यापैकी तुम्ही अगोदर तीस गुणांची जी आहे ती लेखी परीक्षा झाली तुमची, म्हणजे पेपर झालेला आहे, दहा मार्कांची स्वच्छता आणि चापल्यता चाचणी आहे आणि त्यानंतर दहा गुणांची तुमची मुलाखत होणार आहे. असं एकूण पन्नास गुणांचं टोटल कॅल्क्युलेशन आहे शिपाई या पदासाठी. तर शिपाईचे सिक्स्टी पर्सेंट जे आहेत ते झालेले आहेत. पण जर आपण लिपिकचा विचार केला तर लिपिकमध्ये तुम्हाला मराठी टायपिंग, इंग्लिश टायपिंग आणि त्यानंतर मुलाखत अशी एकूण साठ टक्के तुमची भरती बाकी आहे. फक्त चाळीस पर्सेंटच वेटेज तुमच्या पेपरला होतं, म्हणजे तुमच्या परीक्षेला वेटेज होतं फक्त चाळीस पर्सेंटचं, सिक्स्टी पर्सेंट तुमची भरती प्रक्रिया जी आहे ती बाकी आहे, ज्यामध्ये चेंजेस तुम्ही जे मार्क मिळवसाल त्याचा महत्त्वपूर्ण वाटा अंतिम निकालामध्ये राहील. इथे पाहू शकता मित्रो, अर्जसंख्या जर आपण पाहिली तर शिपाईसाठी जागेचा विचार अगोदर जागा आहेत एक हजार दोनशे सहासष्ट जागा होत्या, त्याच कनिष्ठ लिपिकसाठी दोन हजार सातशे पंच्याण्णव जागा आहेत. अर्जसंख्या जर पाहिली तर दोन लाख सात हजार एकशे अठ्याहत्तर शिपाई किंवा हमाल या पदासाठी आलेले आहेत आणि लिपिकसाठी पाहू शकतो आपण शहाण्णव हजार नऊशे एकोणचाळीस इतके अर्ज आलेले आहेत. आणि हे तर मी पूर्वी आपण कन्सेप्ट क्लिअर केलीच की चाळीस टक्के आणि साठ टक्के जी आहे ती भरती प्रक्रिया बाकी आहे.
नंतर पहा मित्रांनो, हे तुम्ही ऐकलं असेल की एकास सातचं प्रमाण घेतलं जाणार आहे स्किल टेस्टसाठी. मग शिपाई जरी असलं तरी स्वच्छता आणि चापल्यता चाचणीसाठी, लिपिक जर असेल तर टायपिंग टेस्टसाठी. तर एकास सात प्रमाण म्हणजे काय, एक जर जागा असली तर तिथे दहा जागा जर असल्या तर एकास सात प्रमाण जर आपण पाहिलं तर इथं आपल्याला सत्तर उमेदवार बोलवताना दिसतात. म्हणजे आपण जर ग्राह्य धरलं की दहा जागा आहेत तर एकास सात या प्रमाणामध्ये सत्तर उमेदवार बोलवल्या जातील असं आपण वारंवार ऐकतो. पण पहा मित्रांनो, हे एकदम चुकीचं ठरू शकते किंवा याच्यामध्ये प्लसचा आकडा जोडणं गरजेचं आहे. हे जे सत्तर आहे यामध्ये प्लस होणं गरजेचं आहे. त्याचं इथे आपण पाहू शकतो, हे आहे आपल्या जी जाहिरात आहे जाहिरातीमधील डिटेल माहिती. तर पहा इथे त्यांनी सांगितलेलं आहे की चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळवल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या सातपट उमेदवारांना संगणकावर दहा मिनिट टंकलिखित करावयाच्या तीनशे शब्दांच्या वीस गुणांची मराठी टंकलेखन चाचणीसाठी बोलावले जाईल. म्हणजे याचा अर्थ काय, अगोदर तुमची मराठी टायपिंग होणार आहे. त्यानंतर पहा, एका सात गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवारांनी मिळवलेल्या गुणा इतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना संधी मिळणार आहे. म्हणजे या सत्तरमध्ये ॲड होऊ शकते, यामध्ये जास्त कॅन्डिडेट येऊ शकतात. कारण की पॉईंटमध्ये जर आपण पाहिलं, जर एखाद्या जी गुणवत्ता यादी आहे तुम्ही पाहिली असेल मागील भरतीची, तर पॉईंट पॉईंटवर आपल्याला शंभर दोनशे पाचशे उमेदवार दिसतात. एका एका पॉईंटनं उमेदवार जे आहेत ते समान मार्क घेताना आपल्याला दिसतात. तर पहा फॉर एक्झाम्पल इथे आपण समजू शकतो एकदम सोप्या भाषेत, ते म्हणजे असं की जर चाळीस मार्क घेणारे दहा उमेदवार असले, चाळीस तर शक्य नाही, पण इथे आपण पकडू फॉर एक्झाम्पलसाठी चाळीस मार्क घेणारे जर दहा उमेदवार ठरले, जागा आहेत एकूण दहाच, जागा किती पकडल्या आल्या आपण एकूण एकूण फक्त दहा. एकोणचाळीस मार्क घेणारे जर वीस विद्यार्थी ठरले, अडतीस मार्क घेणारे जर चाळीस उमेदवार ठरले, कारण की जसे जसे मार्क कमी होत जातात तशी तशी उमेदवारांची संख्या वाढत जाते. म्हणजे पहा मित्रांनो, जर या तीनच याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलं, प्लस जर केलं, ॲडिशन जर केलं तर उत्तर येते साठ आणि उमेदवार घ्यायचे आपल्याला सत्तर. तर पहा साठ उमेदवारांवर लिस्ट क्लोज होऊ शकते का नाही, मग आपल्याला सदोतीस मार्क्स घेणारे उमेदवारांना जे आहे ते सिलेक्ट करावं लागेल आणि सदोतीस मार्क घेणारे एकूण उमेदवार आहे चाळीस. म्हणजे म्हणजे पहा मित्रांनो, जर आपण फक्त अडोतीसवर कट ऑफ लागलेला असेल तर साठच उमेदवार घेऊ शकतो, पण आपल्याला सत्तर एका सातचं जर प्रमाण ठेवायचं असेल तर सदोतीस मार्कवर कट ऑफ घस घसरवणं गरजेचं आहे. म्हणजेच चाळीस उमेदवार आपल्याला घ्यावे लागतील आणि साठमध्ये जर तुम्ही चाळीसची ॲडिशन केली तर एकूण शंभर उमेदवार निवडले गेले. म्हणजे पहा दहा जागा होत्या, एका सात प्रमाण होतं, सत्तर उमेदवार निवडा निवड सत्तर उमेदवारांची निवड स्किल टेस्टसाठी होणार होती, पण उमेदवार जे आहे ते किती निवडले गेले, शंभर. त्याचं कारण असं, कारण की आपल्याला एका सात प्रमाण जे आहे ते ठेवायचं आहे म्हणजे ठेवायचं आहे आणि एका सात प्रमाण घेणारे जे शेवटचा जो उमेदवार राहणार आहे त्या शेवटच्या उमेदवाराला जितके मार्क असतील त्या ते जर इतर उमेदवारांना सुद्धा असतील तर सर्वांना बोलवावं लागेल. याच्यावरून असं स्पष्ट होते की विविध जिल्ह्यात जे आहे ते एका सातपेक्षा जास्त उमेदवार बोलवल्या जाऊ शकतात. त्याचं प्रमाण एका साठ, एका नऊ, एका दहापर्यंतच आपल्याला दिसू शकते, कारण की सेम मार्क घेणारे जास्तीत जास्त कॅन्डिडेट असतात. तर पहा हे झालं अगोदरचा डाटा, आपल्याकडे जो जो डाटा होता किंवा जाहिरातीमध्ये जी जी माहिती होती ती आपण पाहिली. आता येऊया कट ऑफकडे. तर पहा मित्रांनो, हे माझं वैयक्तिक मत आहे की टायपिंग कोणी करावी किंवा करू नये. तर अठरा प्लस ज्यांना आहेत सध्या तुमची आन्सर की लागलेली आहे त्यानुसार तुम्हाला जर अठरा प्लस असतील, पुढं वाढ होतील कमी होतील तो पुढचा प्रश्न आहे. नॉर्मलायझेशनने काय बदल होतील तो पुढचा प्रश्न आहे. पण सध्या अठरा प्लस जर तुम्हाला असतील तर तुम्ही टायपिंगची तयारी करावी, कारण की टायपिंगवरच तुमचा सर्व खेळ डिपेंड आहे. असे बरेच उमेदवार आहेत ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे पण त्यांची टायपिंगची प्रॅक्टिस नाही आणि इथे महत्त्वाचा तुमचा जो रोल आहे तो प्ले करणार आहे टायपिंग, म्हणून तुमची प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम अठरा प्लस ज्यांना असतील क्लर्कसाठी त्यांनी टायपिंग करावी. कट ऑफ हा जिल्ह्यानुसार वेगवेगळा लागणार आहे, त्यामुळे काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी आपल्याला जास्त कट ऑफ दिसू शकतो. काही जिल्ह्यांचा कट ऑफ हा कमी राहणार आहे, काही जिल्ह्यांचा कट ऑफ हा जास्त राहणार आहे. ते डिपेंड आहे त्या जिल्ह्यातले उमेदवार किती मार्क्स घेतात, कारण की प्रत्येक जिल्ह्यात उमेदवार वेगवेगळे आहेत, म्हणून काही जिल्ह्यांमध्ये काही उमेदवार जे आहेत ते कमी मार्क घेताना आपल्याला दिसू शकतात, त्या जिल्ह्याचा कट ऑफ हा कमी येऊ शकतो. आणि नंतर पहा मित्रांनो, समानीकरण पाच ते आठ गुणांपर्यंतच होऊ शकतं. तुमचं जे नॉर्मलायझेशन आहे ते आपल्याला कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त आठ या दरम्यान दिसू शकते किंवा पाच ते आठ दरम्यान दिसू शकते, म्हणजे एक दोन मार्काचंही होऊ शकते किंवा आठ मार्का मार्कांपर्यंतचं नॉर्मलायझेशन जे आहे त्याचा अंदाज आपण पकडू शकतो मागील भरतीच्या दृष्टिकोनातून. तर हे एकंदरीतच हे विश्लेषण द्यायचा आपण प्रयत्न केलेला आहे. तुमचे जे मत आहेत तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि तुम्हाला जर मार्क कमेंट करायचे असतील तर अगोदर तुम्ही तुमचा जिल्हा, त्यानंतर पोस्ट आणि त्यानंतर तुमचे मार्क्स लिहा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.